नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या हळदीला महाराष्ट्रात काय मिळत आहे दर पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार पस्तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर एकोणीस हजार रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे एक हजार चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.